तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र Education Zone आपलं स्वागत आहे. टी सी एस एक्सप्लेनेशन सिरीजमधील आजचं क्वेश्चन पेपर आहे नुकतंच झालेला टाउन प्लॅनिंग म्हणजे नगर रचना विभाग लोअर ग्रेड स्टेनोग्राफरचं सव्वीस अकरा दोन हजार चोवीसला क्वेश्चन पेपर झालेला होता मित्रांनो, म्हणजे सव्वीस डिसेंबरला. आणि शिफ्ट कोणती होती या ठिकाणी? Second shift. Okay, second shift होती. या ठिकाणी आपण इंग्लिश ग्रामरचं एक्सप्लेनेशन बघणार आहोत. बघा, आगामी बी एम सी तसेच टी सी एस पॅटर्नच्या सर्व एक्झामसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण हे व्हिडिओ ठरणार आहे मित्रांनो. शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. तर बघा, पहिला क्वेश्चन इनकरेक्टली स्पेल्ड वर्ड या ठिकाणी तुम्हाला शोधायचा आहे. बघा मित्रांनो, सर्व ऑप्शनमध्ये अबॅरेशन आहे मित्रांनो. अबॅरेशन अबॅरेशन म्हणजे या ठिकाणी काय असेल, तुमची स्पेलिंग मिस्टेक असेल. म्हणजे निश्चितच ही जी स्पेलिंग आहे मित्रांनो अबॅरेशनची, ही काय असेल, चुकलेली असेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी डबल बी आलेला आहे, पण जनरली डबल बी सोबत खूप कमी स्पेलिंग बनतात मित्रांनो, रेअरली स्पेलिंग बनतात. आणि या ठिकाणी जर आपण डबल आर ठेवून बघितलं मित्रांनो, तर जसं नॅरेशन असतं N A double R A T I O N, okay, नॅरेशनच्या स्पेलिंगमध्ये double R A T I O N आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे या ठिकाणी पण डबल आर असू शकतं असं तुम्हाला लॉजिक लावायचं आहे मित्रांनो, कारण सर्वात जास्त सर्वात जास्त जर रिपिटेशन होत असेल एका सिंगल वर्डची तर तो आर आहे मित्रांनो पूर्ण इंग्लिशमध्ये. या लॉजिकने तुम्हाला थोडीफार हेल्प होईल मित्रांनो, पण पूर्ण हेल्प या ठिकाणी होणार नाही. ॲबेरेशन हे वर्ड तुम्हाला माहीतच पाहिजे. ओके, तर बघा आपण मिनिंग काढून बघू. Her sudden outburst in the meeting. बघा आउटब्रस्ट म्हणजे काय होईल, उद्रेक होईल. ओके, तिचा उद्रेक कुठं, मीटिंगमधील. वॉज अन अबॅरेशन, अबॅरेशन म्हणजे काहीतरी होतं मित्रांनो, from her usual calm and composed demeanour. बघा मित्रांनो, तिच्या शांत आणि संयमी स्वभावाचा, शांत आणि संयमी स्वभावाचा काय झालेला आहे, सडन उद्रेक झालेला आहे मित्रांनो, कुठं, मीटिंगमध्ये. आणि तो एक काय होता, तो एक आपण याला एक अपवादात्मक घटना म्हणू शकतो मित्रांनो, अपवादात्मक अपवादात्मक घटना. ओके, अपवादात्मक घटना झाली या ठिकाणी किंवा असामान्य गोष्ट झाली असं पण या ठिकाणी म्हणू शकता. म्हणजेच नेहमी शांत राहणारी जी मुलगी आहे मित्रांनो, तिचा अचानक उद्रेक झाला. ओके, मनात उद्रेक झाला मित्रांनो, कुठं, मीटिंगमध्ये असताना. आणि तो एक काय होता मित्रांनो, एक अपवादात्मक गोष्ट होती. आणि या अपवादात्मक गोष्टीलाच काय म्हणतो मित्रांनो, अबॅरेशन म्हणतो. आणि अबॅरेशनची स्पेलिंग काय मित्रांनो, डबल आर येतं, हे लक्षात ठेवा, A B E double R A T I O N. Okay, जसं नॅरेशन आहे मित्रांनो double R A T I O N, तसंच या ठिकाणी पण लक्षात ठेवा R A double R A T I O N. Aberration म्हणजे काय होईल, अपवादात्मक घटना. पहिला ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर जर डबल आरवाल्या जर स्पेलिंग बघितलं मित्रांनो, तर बघा बॅरियर आहे, B A double R I E R barrier. त्यानंतर कॅरियर आहे, okay, C A double R I E R, okay, carrier. त्यानंतर टेरेस येतं मित्रांनो एक, T E double R A C E terrace. त्यानंतर जर बघितलं current, C U double R A N T current. त्यानंतर मिरर आहे, बारो आहे, करेक्ट आहे. अशा बऱ्याचशा वर्ड आहेत मित्रांनो ज्यामध्ये डबल आर येत असतं. ओके, नेक्स्ट बघा, अंडरलाईन प्रोवर्बची तुम्हाला मिनिंग शोधायची आहे. बघा, Ram has no idea how to get the money to fix his cart. बघा, but where the where there a will there a way, म्हणजेच काय होईल की where there is a will there is a way, म्हणजेच ज्या ठिकाणी विल असतं मित्रांनो, ज्या ठिकाणी विल असतं त्या ठिकाणी मार्ग पण निघतं असं या ठिकाणी म्हणायचं आहे. म्हणजेच ज्या ठिकाणी इच्छाशक्ती असतं मित्रांनो, ज्या ठिकाणी इच्छाशक्ती असतं, ओके, इच्छाशक्ती ज्या ठिकाणी असतं, इच्छाशक्ती त्या ठिकाणी काय मार्ग पण निघत असतं मित्रांनो. ओके, त्या ठिकाणी मार्ग पण निघत असतं. आणि जर इच्छाशक्तीच नाही मित्रांनो तुमची, तर त्या ठिकाणी तुम्ही तुम्हाला मार्ग सापडेल का? मार्ग सापडणार नाही मित्रांनो. कितीही अडथळे आले तरी ते अडथळे जर तुमची इच्छाशक्ती असेल तेव्हाच तुम्ही ते पार करू शकाल, अन्यथा तुमचे ते अडथळे पार होणार नाही मित्रांनो. सेम मिनिंग या ठिकाणी पण आहे. बघा, दुसरा option, determination can overcome obstacle, म्हणजे तुमचे जे अडथळे असतात मित्रांनो ते तुम्ही डिटर्मिनेशनमुळे काय करू शकता, ओव्हरकम म्हणजे पार करू शकता असं या ठिकाणी मिनिंग निघतं. दुसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, ॲडजेक्टिव्ह तुम्हाला या ठिकाणी फिल करायचं आहे. The plastic container was no than a match box. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक काय आहे, the plastic container आहे आणि दुसरं काय आहे या ठिकाणी अ मॅच बॉक्स आहे. या दोघांची कंपॅरिझन या ठिकाणी केलेली आहे मित्रांनो. या प्लास्टिक कंटेनरची कंपॅरिझन या मॅच बॉक्सशी केलेली आहे, कारण या ठिकाणी दॅन पण आलेला आहे. आणि आपल्याला मित्रांनो या ठिकाणी ॲडजेक्टिव्ह फिल करायचे आहे. तर बघा, जर कम्पेअर असेल तर या ठिकाणी कोणती डिग्री असेल मित्रांनो, कम्पॅरेटिव्ह डिग्री असेल. आणि कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये आपण कोणत्या डिग्रीचा ॲडजेक्टिव्ह फिल करतो मित्रांनो, कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये कोणत्या डिग्रीचा ॲडजेक्टिव्ह फिल करतो, तर तो आपण कम्पॅरेटिव्ह डिग्रीचा करतो मित्रांनो. तर या ठिकाणी कम्पॅरेटिव्ह डिग्रीचा ॲडजेक्टिव्ह कोणता आलेला आहे, एकच आहे मित्रांनो या ठिकाणी चौथा ऑप्शन लार्जर. ओके, म्हणजे the plastic container was no larger than a match box होईल मित्रांनो, चौथा ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा, पॅराजंबल सारखा क्वेश्चन आहे मित्रांनो, पण या ठिकाणी पूर्ण सेंटेन्समधील सगळे वर्ड पुरे जंबल्ड केलेले आहेत मित्रांनो, इकडे तिकडे लावलेले आहेत आणि तुम्हाला यांना करेक्ट मिनिंगफुल ऑर्डरमध्ये लावून एक बरोबर करेक्ट ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे या चार ऑप्शनपैकी. तर आपण या ठिकाणी एक एक वर्ड जोडण्याचा प्रयत्न करणार नाही मित्रांनो. चार ऑप्शन आहेत, चार ऑप्शनपैकी आपण कोणतं मिनिंगफुल सेंटेन्स बनवू शकतो हे आपण बघणार. बघा मित्रांनो, एक सेंटेन्स जर म्हटलं तर त्या ठिकाणी आधी काय येतं मित्रांनो, आधी सब्जेक्टचा पार्ट येतं, ओके सब्जेक्ट, त्यानंतर वर्बचा पार्ट येतं, ओके, आणि त्यानंतर ऑब्जेक्टचा पार्ट येतं मित्रांनो. या वर्बबद्दल काहीतरी विशेषतः या ठिकाणी असतं, ओके ऑब्जेक्ट. तर बघा मित्रांनो, सब्जेक्ट तुम्हाला कोणत्या ऑप्शनमध्ये भेटू शकतो. बघा, the people आहे या ठिकाणी, त्यानंतर वर्ब आलेला आहे. इथं पण बघा the people, त्यानंतर वर्ब आलेला आहे. The freedom या ठिकाणी घेतला आहे मित्रांनो, फ्रीडम ऑफ इंडिया, आणि त्यानंतर या ठिकाणी the people of India become restless. बघा मित्रांनो, या ठिकाणी हा पण सब्जेक्ट बनू शकतो आणि हा पण एक चांगला सब्जेक्ट बनू शकतो मित्रांनो, पण हे निर्जीव निर्जीव असल्यामुळे फ्रीडम हा निर्जीव आहे मित्रांनो, त्यामुळे यासाठी आपण बिकम यूज करणार नाही, त्यामुळे हा ऑप्शन काय होईल, कॅन्सल होईल. आणि हे तिन्ही जर ऑप्शन बघितले मित्रांनो बाकीचे, तर या ठिकाणी सर्वात चांगला सब्जेक्ट कोणता बनू शकतो मित्रांनो, the people of India बनू शकतो. या ठिकाणी the people आहे, फक्त the people आहे मित्रांनो. त्यानंतर पहिले सेंटेन्स जर बघितले मित्रांनो, the people become freedom of India because restless, या ठिकाणी मिनिंगच नाही बनत मित्रांनो, सेन्सच नाही बनत, ओके.
बघा मित्रांनो, सब्जेक्ट भेटला तुम्हाला the people of India आणि या ठिकाणी the people भेटला. बघा मित्रांनो, त्यानंतर वर्बचा पार्ट बघा. वर्बचा पार्ट या ठिकाणी जर बघितलं, बिकम रेस्टलेस आहे आणि या ठिकाणी पण बिकम रेस्टलेस आहे मित्रांनो. बिकम हा या ठिकाणी वर्ब होईल आणि या ठिकाणी पण बिकम हा काय होईल, या ठिकाणी वर्ब होईल मित्रांनो. आणि रेस्टलेस हा ॲडवर्ब होईल, ॲडवर्ब. त्यामुळे हा जो पार्ट आहे बिकम रेस्टलेसचा आणि या ठिकाणी पण बिकम रेस्टलेसचा हा वर्बचा पार्ट समजू. ओके, त्यानंतर वर्बची विशेषता सांगणारा कोणता पार्ट असेल, ऑब्जेक्टचा पार्ट असेल मित्रांनो. त्यानंतर बघा because आहे, because freedom was not yet in sight, म्हणजेच या ठिकाणी बिकॉजने काय झालेलं आहे मित्रांनो, समोरचं सेंटेन्स पूर्ण झालेलं आहे. या वर्बचं कारण, या वर्बचं कारण काय सांगितलं आहे, freeze freedom was not yet in sight, म्हणजेच काय होईल मित्रांनो, स्वतंत्र अद्याप दिसले नाही किंवा दृष्टीपथात पडले नाही असं या ठिकाणी मिनिंग होईल मित्रांनो. आणि हे या ठिकाणी समोर जर वाचलं मित्रांनो तर या ठिकाणी मिनिंग बरोबर निघत नाही. ओके, तर बघा दुसरा ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असू शकतं, कारण या ठिकाणी मिनिंग पण बरोबर निघेल मित्रांनो. The people of India become म्हणजे भारताचे लोक काय झालेले आहे, रेस्टलेस झालेले आहेत, अस्वस्थ झालेले आहे. Because कारण फ्रीडम हे त्यांना अजूनही दिसलेले नव्हतं. ओके, दिसलेलं नव्हतं किंवा त्यांच्या दृष्टीपथात पडलेलं नव्हतं, म्हणून भारताचे लोक काय झाले होते, अस्वस्थ झालेले होते, असं या ठिकाणी मिनिंग निघतं मित्रांनो. दुसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, बघा मित्रांनो, तुम्हाला जेव्हा कधी असं ऑप्शन येईल तर तुम्हाला सब्जेक्ट बघायचा आहे आधी, त्यानंतर वर्बचा पार्ट बघायचा. ओके, सब्जेक्टचा पार्ट बघितल्यानंतर वर्बचा पार्ट बघणे आवश्यक आहे मित्रांनो, आणि त्यानंतर ऑब्जेक्टचा पार्ट येईल मित्रांनो. ओके, आपला ऑब्जेक्टचा पार्ट काय आहे मित्रांनो, बिकॉजपासून इकडे शेवटपर्यंत. ओके, अशा प्रकारे तुम्हाला दुसरा ऑप्शन या ठिकाणी क्लिक करावं लागेल. ओके, नेक्स्ट बघा, ब्लँक तुम्हाला या ठिकाणी फिल करायचे आहे. The janitor found him on the morning of the first day in the room downstair. बघा मित्रांनो, या ठिकाणी हा हा जो हिम आहे हा एक व्यक्ती आहे, जॅनिटरला सापडला. केव्हा सापडला मित्रांनो, on the morning of the first day, पहिल्याच दिवशी सकाळी सापडला. कुठं सापडला मित्रांनो, in the room downstair. Okay, म्हणजे खालील रूममध्ये किंवा स्टेअरच्या जवळ ज्या पायऱ्या होत्या मित्रांनो डाऊन स्टेअरच्या, त्या पायऱ्याजवळ तो सापडला असं या ठिकाणी मिनिंग निघतं मित्रांनो. म्हणजेच आणि समोर रीड केलं मित्रांनो तर इथं विथ पेन पण आहे. ओके, म्हणजे वेदनेसोबत तो काय झालेला आहे, सापडलेला आहे, त्याला वेदना होत होत्या मित्रांनो. आणि तो आपल्याला म्हणजे त्याला या जेनिटरला, जेनिटरला म्हणजेच साफसफाई कर्मचाऱ्याला तो व्यक्ती सापडला. विथ म्हणजे वेदनेसोबत तो सापडला मित्रांनो, त्याला वेदना होत होत्या. तर तो विथ बघा या ठिकाणी मित्रांनो, या विथच्या अगोदर ब्लँक आहे मित्रांनो, आणि ब्लँकमध्ये तुम्ही काय काय घेऊ शकता बघा. या ठिकाणी निर्दोष सापडला होईल का मित्रांनो, फॉलेस म्हणजे काय होते, निर्दोष होतं. ओके, निर्दोष, तर निर्दोष सापडला म्हणू शकतो का मित्रांनो, कारण हा कसा होता, वेदनेने वेदनेने असहाय्य झालेला होता मित्रांनो. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला हेल्पलेस यूज करावं लागेल. हेल्पलेस म्हणजेच काय होईल मित्रांनो, ज्याला सहाय्य नाही असा असहाय्य. ओके, असहाय्य. ओके, असहाय्य मित्रांनो हेल्पलेस होईल. आणि त्या ठिकाणी तो हेल्पलेस पडला होता आणि वेदनेने कडकडत होता म्हणा किंवा वेदनेने ओरडत होता असं पण या ठिकाणी म्हणू शकतो. डाऊट बघा मित्रांनो, डाऊटलेस तर होणार नाही, त्यानंतर हार्मलेस पण या ठिकाणी होणार नाही मित्रांनो. तर तो कसा होता, मदतीशिवाय म्हणजे हेल्पलेस त्या ठिकाणी होता मित्रांनो, त्याला कोणतीही त्या ठिकाणी मदत नव्हती अशी या ठिकाणी मिनिंग काढायची आहे. ओके, पहिला ऑप्शन तुमचा या ठिकाणी करेक्ट असेल.
त्यानंतर बघा, वन वर्ड सबस्टिट्यूट तुम्हाला शोधायचा आहे. Thomas is an excessive talker. Excessive talker आहे मित्रांनो, खूप जास्त बोलणारा आहे. And finds it difficult to keep quiet, आणि त्याला शांत करणे काय आहे? कठीण आहे मित्रांनो. तर हा थॉमस काय आहे असं या ठिकाणी विचारलं आहे मित्रांनो. काय असू शकतं बघा, अनइंटेलिजेबल अनइंटेलिजेबल असू शकतं का मित्रांनो? अनइंटेलिजेबल म्हणजे काय होईल? अस्पष्ट होईल मित्रांनो. ओके, अस्पष्ट होईल. अनइंटेलिजेबल म्हणजे अस्पष्ट होईल. अस्पष्ट म्हणजे काहीही बोलणारा म्हणा, ज्याला वाक्याचा अर्थ समजत नाही असा व्यक्ती. ओके, तर याला म्हणू का मित्रांनो? नाही, याला अनइंटेलिजेबल नाही म्हणता येणार. त्यानंतर रेटिसंट आहे. ओके, रेटिसंट म्हणजे काय होईल मित्रांनो? कमी बोलणारा होईल. ओके, कमी बोलणारा. ओके, तर हा कमी बोलणारा आहे का मित्रांनो? एक्सेसिव्ह टाकर आहे, जास्त बोलणार आहे मित्रांनो, त्यामुळे दुसरा ऑप्शन पण या ठिकाणी येणार नाही. त्यानंतर बेनेल आहे मित्रांनो. बेनेल म्हणजे एक सामान्य बोलणारा व्यक्ती होईल मित्रांनो, हा पण या ठिकाणी येणार नाही. तर काय असेल? गॅरुलस असेल मित्रांनो. गॅरुलस म्हणजेच काय होईल? जास्त बोलणारा होईल. ओके, जास्त जास्त बोलणारा किंवा याला आपण बडबड्या सुद्धा म्हणू शकतो. ओके, जास्त बोलणारा. ओके, गॅरुलस म्हणजेच काय होईल मित्रांनो? जास्त बोलणारा किंवा बडबड्या होईल. बघा, या ठिकाणी चौथा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा मित्रांनो, या प्रोवर्बची मिनिंग आपल्याला शोधायची आहे. सॉरी, मिनिंग या ठिकाणी दिलेली आहे, आपल्याला प्रोवर्ब शोधणे आहे. ओके, बघा ही मिनिंग आहे मित्रांनो. Don't talk ill of others if you have fault, म्हणजे जर तुमच्यात तुमच्यात जर फॉल्ट असतील तर दुसऱ्यांना दोष देऊ नका असं या ठिकाणी म्हणायचं आहे मित्रांनो. ओके, समजून घ्या, जर तुमच्यात जर दोष असतील तर दुसऱ्यांवर दोषारोप करू नये असं या ठिकाणी मिनिंग आहे. तर या मिनिंगची प्रोवर्ब काय असेल मित्रांनो? बघा, Every bird must catch its own egg. बघा मित्रांनो, यासारखी कोणतीही प्रोवर्ब आपल्याला दिसत नाही मित्रांनो, किंवा ही प्रोवर्ब अस्तित्वात नाही. त्यानंतर बघा या ठिकाणी जर बघितले मित्रांनो, Don't put cart before the horse म्हणजे काय होईल? चुकीच्या क्रमाने कोणते काम करू नका असं या ठिकाणी होईल मित्रांनो. दोषारोप करण्यासंबंधी हा तिसरा ऑप्शन नाही. त्यानंतर बघा, One's flower make no garland. या ठिकाणी मित्रांनो एकटा व्यक्ती मोठ्या कामासाठी पुरेसे नसतं असं या ठिकाणी मिनिंग निघतं. One flower makes no garland याची मिनिंग काय होईल की एकटा व्यक्ती पुरेसा नसतो मोठ्या कामासाठी. ओके, त्यामुळे हा पण ऑप्शन, दुसरा ऑप्शन पण दोषारोप करण्याविषयी नाही मित्रांनो, तर हा पण ऑप्शन कटेल. बघा मित्रांनो, शेवटी कोणता राहिला ऑप्शन? चौथा ऑप्शन राहिला. चौथा ऑप्शन करेक्ट असेल. The pot calling the kettle black. बघा मित्रांनो, या ठिकाणी पॉट आहे, हा पॉट काय करत आहे? कॉलिंग करत आहे, म्हणजे आवाज देत आहे कोणाला? या केटलला. आणि काय आवाज देत आहे मित्रांनो? की ब्लॅक आहे म्हणून आवाज देत आहे. बघा मित्रांनो, पॉट ऑलरेडी स्वतःच ब्लॅक असतं. ओके, स्वतःच ब्लॅक असतं मित्रांनो, पण या केटलला, ओके, या केटलीला काय करत आहे? ब्लॅक आहे म्हणत आहे, म्हणजे हा पॉट काय करत आहे? केटलवर दोषारोप करत आहे मित्रांनो. चौथे चौथं जो ऑप्शन आहे हे दोषारोपणवाले आहे, त्यामुळे मिनिंग काय असेल याची? Don't talk ill of others if you have fault, म्हणजे तुमच्यात जर फॉल्ट असतील मित्रांनो तर दुसऱ्यावर दोषारोप करू नये असं या ठिकाणी मिनिंग निघेल. The ket the pot calling the kettle black. Okay, त्यानंतर बघा मित्रांनो, ब्लँक आपल्याला या ठिकाणी फिल करायचे आहे आणि ऑप्शन जर बघितलं तर या ठिकाणी आर्टिकलची ब्लँक असल्याचे आपल्याला कळते. बघा या ठिकाणी ब्लँक आलेली आहे आणि नंतर अंदमान्स आहे मित्रांनो. ओके, आर, त्यानंतर मोस्ट आलेला आहे ब्युटिफुल आयलँड. बघा मित्रांनो, अंदमान्स आलेला आहे आणि आयलँड असल्यामुळे आपण आयलँडच्या अगोदर काय म्हणजे कोणता आर्टिकल यूज करणार मित्रांनो, तर तो द, कारण हा एक आयलँड आहे, एक युनिक एक युनिक आहे मित्रांनो, एक डेफिनेट आहे, त्यामुळे या ठिकाणी द हा आर्टिकल यूज करणार. त्यानंतर जर बघितलं आपण दुसरी ब्लँक, तर या ब्लँकच्या नंतर जस्ट काय आलेला आहे मित्रांनो, ॲडजेक्टिव्ह आलेला आहे आणि हा कोणता ॲडजेक्टिव्ह आलेला आहे मित्रांनो, सुपरलेटिव्ह डिग्री ॲडजेक्टिव्ह आलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी पण जेव्हा कधी सुपरलेटिव्ह डिग्री ॲडजेक्टिव्ह येईल, सुपरलेटिव्ह डिग्री ॲडजेक्टिव्ह येईल, त्या डिग्री ॲडजेक्टिव्ह सुपरलेटिव्ह डिग्री ॲडजेक्टिव्हच्या अगोदर कोणता आर्टिकल जर घेत असो आपण तर तो आहे the. Okay, the हा आर्टिकल नेहमी आपण सुपरलेटिव्ह डिग्री ॲडजेक्टिव्हच्या अगोदर घेतो मित्रांनो. त्यामुळे या ठिकाणी पण आपण कोणता आर्टिकल घेणार, द हाच आर्टिकल घेणार मित्रांनो. म्हणजे दोन्ही ब्लँकमध्ये आपल्याला कोणता आर्टिकल घ्यावं लागेल, द. तिसरा ऑप्शन जर बघितलं तर दोन्हीमध्ये काय आहे, the article आहे, तिसरा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, बघा मित्रांनो, या ठिकाणी कन्फ्यूज राहू नका. ओके, या ठिकाणी सुपरलेटिव्ह डिग्री आली असल्यामुळे आणि या ठिकाणी आयलँडचा नाव असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी the use करावं लागत आहे. ओके, नेक्स्ट बघा सिनोनिम्स आहे. या ठिकाणी सिनोनिम आपल्याला शोधायचं आहे कन्स्ट्रेंटचं. ओके, कन्स्ट्रेंट म्हणजे काय होईल मित्रांनो, एक प्रकारे एक बंधन होईल. ओके, बंधन म्हणा किंवा अडथळा म्हणा. ओके, अडथळा किंवा याला आपण म्हणू शकतो पुन्हा मर्यादा पण म्हणू शकतो. ओके, मर्यादा, मर्यादा. तर बघा मित्रांनो, या बंधन, अडथळा किंवा मर्यादासाठी कोणता सिनोनिम असू शकतो. बघा लिबर्टी म्हणजे काय होईल मित्रांनो, लिबर्टी म्हणजे स्वातंत्र्य होईल. स्वतंत्र म्हणजे बंधन होईल का मित्रांनो, नाही होणार. त्यानंतर फ्लेक्झिबिलिटी, फ्लेक्झिबिलिटी म्हणजे आपण लवचिकता म्हणू शकतो. ओके, लवचिकता होईल का मित्रांनो, लवचिकता पण या ठिकाणी होणार नाही. फ्री म्हणजे आपला फ्रीडम सारखा आहे, लिबर्टी सारखा आहे मित्रांनो, हा पण या ठिकाणी होणार नाही. तर काय होणार मित्रांनो, रिस्ट्रिक्शन. ओके, रिस्ट्रिक्शन म्हणजेच काय होतं मित्रांनो, अडथळा होतं, प्रतिरोध होतो मित्रांनो. ओके, प्रतिरोध म्हणू यालाच किंवा यालाच आपण प्रतिकार म्हणू किंवा यालाच आपण अडथळा पण म्हणू, बंधन पण म्हणू मित्रांनो आणि मर्यादा पण म्हणू. तिसरा ऑप्शन तुमच्या या ठिकाणी करेक्ट असेल. त्यानंतर बघा मित्रांनो, पॅसेज आलेला आहे. पॅसेज आपण या ठिकाणी डिस्कस करणार नाही मित्रांनो, पण जनरली जर बघितलं तर राज्यसेवासारखा पॅसेज येत नाही मित्रांनो. तुम्हाला पॅसेजमध्ये जर सहज तुम्ही ऑप्शन ऑप्शन शोधले किंवा क्वेश्चन बघून क्वेश्चनमधले शब्द जरी या ठिकाणी शोधले मित्रांनो, जे आपण दहावी बारावीमध्ये करतो, क्वेश्चन शोधून तो क्वेश्चन आपण या पॅसेजमध्ये शोधतो मित्रांनो, तसंच या ठिकाणी केले तरी तुम्हाला ते ऑप्शन भेटून जातात मित्रांनो. जसं की या ठिकाणी काय विचारलेलं आहे, three elements of habit, habit म्हणजे सवयीचे तीन एलिमेंट विचारले आहे मित्रांनो. आणि जर बघितलं तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी तुम्हाला भेटत आहेत क्यू, रुटीन अँड रिवॉर्ड. हे काय आहेत, काय आहेत बघा, three elements make up habit, म्हणजेच हे हॅबिटचे काय आहेत, तीन एलिमेंट आहेत मित्रांनो. या प्रकारे तुम्हाला फक्त फक्त शोधून क्वेश्चन बघून तुम्हाला शोधायचं असतं मित्रांनो, ओव्हरलुक करायचं असतं, म्हणजे असं रीड करत करत न्यायचं असतं. तुम्हाला इझिली ऑप्शनपैकी एखादा ऑप्शन, चार ऑप्शनपैकी एखादा ऑप्शन तुम्हाला या पॅसेजमध्ये भेटून जातं. ओके, अशा प्रकारे तुम्हाला हा पॅसेज सॉल्व्ह करायचा मित्रांनो, जास्त काही नसतं.
या ठिकाणी दहा ते दहा ते चौदा पॅसेज आले आहेत मित्रांनो, दहा ते चौदा पाच पॅसेज या ठिकाणी विचारलेलं होतं. ओके, नेक्स्ट बघा, अँटोनिम या ठिकाणी शोधायचं आहे तुम्हाला युनाईटचं. युनाईट म्हणजे काय होईल मित्रांनो? आपण युनिटी म्हणतो मित्रांनो. युनाईट म्हणजे एकत्र करणे होईल. ओके, एकत्र करणे. तर एकत्र करण्यासाठी अँटोनिम आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे, विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे मित्रांनो. एकत्र करणे, कनेक्ट करणे होईल का मित्रांनो? नाही होणार. त्यानंतर एस्टॅब्लिश करणे होईल का, स्थापन करणे होईल का मित्रांनो? हे पण या ठिकाणी एकत्र करण्याची अपोजिट मिनिंग बनणार नाही. त्यानंतर रिज्युनेट आहे मित्रांनो. रिज्युनेट म्हणजे पुनर्जीवन म्हणा किंवा यालाच नवीन ऊर्जा निर्माण करणे होईल मित्रांनो. हे होईल का एकत्र करण्याच्या विरुद्धार्थी शब्द? नाही होणार मित्रांनो. तर काय होईल? एकत्र करण्याच्या विरुद्ध डिवाइड करणे होईल मित्रांनो, वेगवेगळे करणे होईल. ओके, या ठिकाणी तुमचं करेक्ट ऑप्शन कोणतं असेल? चौथा ऑप्शन. ओके, डिवाइड म्हणजेच काय होईल? वेगवेगळे करणे किंवा विभाजित करणे होईल. ओके, विभाजित करणे. तर अशा प्रकारे मित्रांनो या क्वेश्चन पेपरमध्ये फक्त इंग्लिश ग्रामरवर पंधरा क्वेश्चन आहेत आणि पंधरा क्वेश्चनपैकी पाच क्वेश्चन कशावर विचारले आहेत? पॅसेजवर विचारलेले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो हे जर एक्सप्लेनेशन आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा मित्रांनो आणि शेअर करून सपोर्ट करा. धन्यवाद.